भाजपा महायुतीकडून धुळे ग्रामीणमधून राम भदाणे यांना उमेदवारी देण्यात आली होती. आज त्यांनी काँग्रेसचे उमेदवार कुणाल पाटील यांचा दारुण पराभव या ठिकाणी केलेला आहे. आपण आपल्यासोबत राम भदाणे, काय सांगाल, तुमचा या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने उमेदवार घोषित झालेले आहे, तुमचा मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी विजय झालेले आहे, काय सांगाल?
भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या सरकारच्या वतीने माझ्यासारख्या 32 वर्षाच्या तरुणाला उमेदवारी मिळाली. उमेदवारी मिळाल्याच्या नंतरनं पक्षाने जो विश्वास दाखवला तो विश्वास धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघातल्या सर्वसामान्य जनतेने तो विश्वास खरा करून दाखवला. आज एवढ्या मोठा विजय हा मला जो मिळाला आहे याचं सर्व श्रेय हे आज माझ्या धुळे ग्रामीण मतदारसंघातल्या जनतेचं आहे. आमच्या भारतीय जनता पार्टी व महायुतीचे सर्व कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टी व सगळे घटक पक्ष यांनी जे प्रामाणिकपणे माझ्यासाठीचं काम केलं आणि सगळ्यांनी एक दिलाने, एक मुखाने, एक मनाने कुठल्याही गट न ठेवता सर्व पदाधिकाऱ्यांनी अक्षरशः दिवस रात्र माझ्यासाठी तिथं काम केलं आणि तो माझा विजय हा मिळवण्यामध्ये या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं फार मोठं योगदान आहे आणि ते योगदान आम्ही येणाऱ्या काळामध्ये त्याची योगदानाची जाणीव ठेवू आणि त्याच्यामधनं परिवर्तन करण्याचा प्रयत्न करू तालुक्यामध्ये.
आपल्या विरोधामध्ये काँग्रेसकडून कुणाल पाटील यांना उमेदवारी देण्यात आली होती. आपण त्यांचा मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी पराभव केलेला आहे, कसं बघता तुम्ही याकडे?
खरं तर समोरच्या आमच्या प्रतिस्पर्धींना लोकांचा मूड लक्षात आला नाही. पहिल्या दिवसापासून, माझा फॉर्म भरल्याच्या दिवसापासून लोकांची प्रतिक्रिया होती की आम्ही राम भदानेच्या पाठीशी आहोत, 32 वर्षाच्या तरुणाच्या मागे आहोत. 18व्या वर्षापासून मी समाजकारणात, राजकारणात सुरुवात केली, तेव्हापासून मी सर्वसामान्य जनतेच्या सुखदुःखामध्ये सामील व्हायचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. माझ्या आईला तिकीट मिळालं, माझ्या वडिलांना तिकीट मिळालं, थोड्याफार मतांनी आम्ही थांबलो राहिलो असतो, म्हणजे पराभव झाला असेल, पण आम्ही थकलो नाही, थांबलो नाही, घरी बसलो नाही, सर्वसामान्य लोकांच्या सेवेमध्ये उभे राहिलो आणि त्याचं फळ आम्हाला लोकांनी आता उभं करून दिलंय. येणाऱ्या काळामध्ये आमच्या हे जे धुळे ग्रामीणमध्ये परिवर्तन लोकांच्या आशीर्वादाने झालंय, त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मी ज्यांच्यामुळे हे झालंय त्या पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन चालेल, आमच्या सर्वसामान्य जनतेला सोबत घेऊन चालेल आणि उद्याच्याला या धुळे तालुक्यातला एक नवीन परिवर्तन घडवून दाखवल्याशिवाय राहणार नाही. आमच्या जवळचे आज जे आम्हाला ज्यांना आज ज्यांची अजून आठवण येते ते आमचं आज जर गड आलेला आहे, पण सिंह गेला आमचे उत्कर्ष भैया रवंदळे, आज ते दुःखद आजाराने वारले, पण आजाराने वारल्यामुळे जरी त्यांची एक स्वप्न होतं की मला त्यांना आमदार बघायचं होतं, त्यांनी स्वतःच्या तब्येतीची पर्वा न करता दिवसरात्र आमच्यासाठी प्रयत्न केला, प्रचार केला, पण आज त्यांची सुद्धा आम्हाला आठवण येते, पण त्यांना हीच भावपूर्ण श्रद्धांजली आहे की आपला विजय झालेला आहे.
विकासाकडे आपण कसं बघतात, जो विकास राहिलेला आहे ग्रामीण भागातील त्याकडे आपण कसं बघतात, कशी पुढे
महायुतीच्या माध्यमातून आता सरकार आपलं बसतंय आणि आज महायुतीचा आमदार म्हणून मी उद्याच्याला विधानसभेमध्ये जाणार आहे. आज भारतीय जनता पार्टीचं सरकार बसल्याच्या नंतरनं या धुळे तालुक्यातल्या अनेक सिंचनाचे प्रश्न तिथं प्रलंबित आहेत. आमच्या शेतकऱ्याच्या बांधावर पाणी आम्हाला न्यायचं आहे, आमची पांझरा नदी बारमाही आम्हाला करायची आहे, अनेक प्रश्न आमचे प्रलंबित आहे. आता उद्याच्याला विजेचा प्रश्न, ट्रान्सफॉर्मरचा प्रश्न प्रलंबित होता. 2 वर्षामध्ये एकही कृषीचं फीडर हे राहणार नाही. आम्हाला 100% सोलरवर टाकण्याचं काम करायचं आहे आणि मोठ्या प्रमाणात हिंदुत्वाचा विचार, आया बहिणींची रक्षा ही आम्हाला मोठ्या प्रमाणात करायचं आहे आणि हिंदुत्वाचा विचार हा धुळे ग्रामीणमधला लोकांनी जो विश्वास दाखवला आहे तो विधानसभेमध्ये आम्ही हिंदुत्वाचा विचार नेल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच या ठिकाणी राम भदाणे हे जो विकास रखडलेला आहे तो पूर्ण करतील अशी आशा या ठिकाणी व्यक्त करण्यात आली. तुषार परदेशी, Jai Maharashtra News, धुळे.